माझी स्किन कशी आहे रोशन?
नॉर्मल. ड्राय पण नाही पण ऑइली पण नाही.
आता जसे तसे, अजून मी काहीच नाही केलं. हा.
एवढं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त डार्क असतात.
काही काही तर खूप वाईट कमेंट्स पण येत होत्या अनयासाठी. टच खूप स्वीट असतं बेटा.
आपण मग जाऊ आपण.
आ? समजलं का तुला काय म्हटलं? Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि परत आज विकेंड आहे. मी मोस्टली जे लॉंग व्हिडिओज आहे ते विकेंडला शूट करते, कारण एकदम फ्री माइंड असतं. हे काय तू बेल्ट लावला इथे? काय आहे हे?
Bed.
त्या बेल्टची तू पूर्ण हालत डाऊन केली आहे, तू पूर्ण काढून टाकतो सध्या आता, मग नंतर दुसरा लावून देते. अगं तू खराब केला नानू तो. तू तिने तो बेल्ट काल पूर्ण बॉडीमधून काढला आहे, पण मी कपडे घालते म्हणे. बरं ठीक आहे, पहिले हाय करून दे सगळ्यांना.
Hi.
Hi everyone
Hi, man.
आणि good morning.
Good morning.
Are you happy?
Happy.
Why so?
Hi.
Why are you happy?
Happy.
Why are you happy बेटा?
Happy.
Happy का बरं?
Happy na.
Happy आहे ना मम्मा, कळत नाही का तुला? Thank you.
Thank you.
माझ्यासाठी तुम्ही खूप छान छान कॉमेंट्स करता,
Hey. Hey. Who? Tommy Jada.
तर thank you so much.
Third. Thank you so much. Love you.
I love you.
I love you.
Okay चलो, मम्माला बोलू देते आता. ओके, सो आज आहे वीकेंड आणि आम्ही चाललेलो आहे डीमार्टमध्ये. सकाळी उठल्या उठल्या पहिले स्मूदी घेतली. म्हटलं थोडासा काय आपला डाएट ब्रीच नाही झाला पाहिजे आणि त्यातल्या त्यात माझं वेट परत कमी झालेलं आहे, फिंगर्स क्रॉस्ड. आणि मी एकदम खुश आहे की चला आकडा एक एक कमी होतो आहे. आणि <laughs>
आणि अंकितापेक्षा माझं वेट कमी झालंय.
त्याचं लवकर होतं, त्याची बॉडी म्हणजे फ्लेक्झिबल आहे.
<laughs>
आता तो एवढा वर्कआउट हे ते कंटिन्यू करतो. माझं तसं नाही ना, मी ऑलमोस्ट 2 इयर्स नंतर हे
चला ना.
Bye.
करते आहे.
Ago.
जातो नानू बाबासोबत, मी आली.
Bye.
See you tomorrow.
Bye.
काढू काढू. तू सगळ्यांना बाय सी you tomorrow केलं?
तुझी चप्पल.
पिनालो नाही, पिनालो.
<laughs>
<laughs> अच्छा ओके, चलो बाय.
बाय. हां, तर वेट लॉस होत आहे, मध्ये मध्ये चीट पण होते आहे, पण खूप म्हणजे सांभाळून चीट करते आहे.
आणि लकीली वेट कमी होत आहे, चांगलं वाटतंय. मी आज माझी ही वॉच सकाळीच घातली, अदरवाईज मी फक्त जेव्हा रनिंगला जाते तेवढ्या वेळच घालते. आणि म्हटलं आज दिवसभरात किती वॉक होतं. आज कसं विकेंड असल्यामुळे बाहेरची कामं पण बऱ्यापैकी होतात, सो मग वॉक पण होईल, म्हटलं ते पण काउंट होईल आपलं. आणि आता डीमार्टला जायचं आहे कारण घरातली ग्रोसरी संपलेली आहे. प्लस माझे जे मागचे मेकअपचे व्हिडिओज होते, म्हणजे गेट रेडी विथ मी वगैरे होतं, किंवा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की मेकअप कसा वाटतोय, जमलाय की नाही, तर सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केल्या होत्या. तुम्हाला आवडला, मला खूप छान वाटलं. म्हटलं ठीक आहे, आपण नवीन नवीन अजून ट्राय करू. नायकाचा सेल सुरू आहे पिंक फ्रायडे, तर त्याच्यासाठी मी त्याच्यावरनं मी बरेच प्रोडक्टसुद्धा ऑर्डर केलेले आहे. सो त्याचा पण हॉल व्हिडिओ बनवते की मी काय काय ऑर्डर केलं आहे, तुमच्याशी शेअर करते. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेल, आता लॉंग व्हिडिओमध्ये करत नाही. आणि नक्की बघा तुम्ही शॉर्टसुद्धा. सो तुम्हालाही ऑर्डर करायचे असेल तर मी प्रोडक्ट टॅग केलेले असतात. बरेच कमेंट्स आहेत मला की ताई प्रोडक्टची लिंक दे वगैरे, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की प्रोडक्ट टॅग केलेले असतात. लॉंग व्हिडिओ असेल तर इथे खाली येतात ते प्रोडक्ट्स, त्याच्यावर क्लिक करायचं, तुम्हाला सगळे प्रोडक्ट दिसतील. आणि शॉर्ट व्हिडिओ बघत असाल तर वरती कॉर्नरला येतं आणि त्या ॲफिलिएट असतो, तिथे ॲरो असतो, त्या ॲरोवर क्लिक केलं ना तर तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स दिसतील. सो जे काही व्हिडिओमध्ये प्रोडक्ट्स मी दाखवते किंवा यूज करते तेव्हा ते प्रोडक्ट्स सगळे तिथे मी टॅग केलेले असतात, तर तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तुम्हाला पाहिजे ती वस्तू तुम्ही तिथनं घेऊ शकता. सो तेच की तुमचा खूप छान प्रतिसाद होता मेकअपच्या आणि गेट रेडी विथ मीच्या व्हिडिओजला, आणि ड्रेसेसच्या हॉलला पण छान प्रतिसाद मिळाला. मला सगळ्यांनी म्हटलं की अजून असे बघायला आवडतील, सो मी नक्कीच तसे पण व्हिडिओज पोस्ट करेल. आणि व्लॉगिंग आपलं त्याच्याबद्दल पण खूप कमेंट्स असतात की ताई डेली व्लॉग टाक, पण I am so sorry की डेली ना शक्य होत नाही, कारण मी नुसतं व्लॉगिंग नाही तर बऱ्याच गोष्टी करते. ते म्हणजे माझं ते दुसरं जे पेज आहे ज्याच्यावर मी कपड्यांचे व्हिडिओज असतात ते वाला पण आहे, त्याला पण मॅनेज करावं लागतं. त्यानंतर माझं डेली व्लॉगिंग, इंस्टाग्राम. आता मी अनायाच्या रेसिपीज तशा फार नाही टाकत, बंद केल्या आहे, पण अनायाचा एक सेपरेट पेज आहे, त्याच्यावरची पोस्टिंग असते, ते तिचे व्हिडिओज शूट करायचे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनायाला बघायचं असतं मला दिवसभर, त्याच्यामुळे ना डेली व्लॉगिंग तरी मला शक्य होत नाही. व्लॉग जरी केला तर मग तो एडिटिंगला वेळ मिळत नाही, पण जेव्हा केव्हा जितकं पॉसिबल होते तितके मी व्लॉग्स तुमच्याशी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि मी खूप एक्सायटेड आहे, आम्ही लवकरच जाणार आहे एका ट्रिपसाठी. नेक्स्ट विकेंड जाणार आहे आम्ही एका ट्रिपला. छोटीशी ट्रिप प्लॅन केली आहे आफ्टर सो लॉंग. ॲक्च्युली अनाया नव्हती तेव्हा आमच्यासाठी अशा ट्रिप्स नेहमी होत राहायच्या, पण आता ती आली आहे तेव्हापासून फार कमी झालं होतं. थोडीशी मोठी होऊ देऊ आणि मग जाऊ असं ठरवत होतो आम्ही. आता ती मोठी झाली आहे, तिला कळतं, तर आता आमचं झालं की तिला सगळ्याकडे फिरवायचं. म्हणजे जेवढं आपण मुलांना फिरवू ना बाहेर इकडे तिकडे, तेवढं त्यांचं नॉलेज वाढतं, त्यांची ग्रॅस्पिंग पॉवर वाढते, त्यांना नवीन नवीन गोष्टी कळतात. सो त्यातनं पण त्यांना खरंच खूप शिकायला मिळतं. सो म्हणून आमचा नेहमीच हा प्रयत्न असतो की तिला कुठे ना कुठे बाहेर घेऊन जायचं. सो आता एक ट्रिप छोटीशी प्लॅन केलेली आहे, तर बघू कशी होते. मी तर खूप एक्सायटेड आहे कारण खूप दिवसानंतर आम्ही ट्रिपला चाललेलो आहे. तर जे काय असेल तुमच्याशी पुढे व्लॉगमध्ये मी शेअर करेल. आता मी जास्ती बोलत नाही, पहिले मी डीमार्ट जाते, सामान घेऊन येते आणि दिवसभरात काय होतं हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुठे चाललो ग्रानू आपण?
बोंबदे.
मॉलमध्ये? अरे बापरे, हे तर नाही सांगितलं बेटा मी तुला.
नाही.
मी तुला काय सांगितलं? शॉपिंगला चाललो.
शॉपिंग चाललो.
कुठे?
शॉपिंग चाललो आपण.
कोणती शॉपिंग करायला चाललो आपण?
हे ते.
Grocery shopping.
दोटी शॉपिंग.
हा, दोती शॉपिंग. कोणती?
दोटी शॉपिंग.
हा, येलो पेन कुठे असतो?
इथे.
इथे. आणि काय असतो तो? येलो पेन. असं कसं म्हणते? सगळं तुझ्याचकडे आहे का मा? येलो पेन तुझ्याकडे ये, टायगर तुझ्याकडे ये. तू काय करते सगळ्यांना बोलवून? आहे का येलो पेन? हा. नानू काय काय वर्ड्स इतके छान बोलते आणि आम्ही तिला अजिबात करेक्ट करत नाही. आम्ही आठवतो ती काय बोलते आम्ही तेच बोलतो, कारण ती लगेच मग कॅच करून घेते करेक्ट वर्ड. आणि आमचं असं आहे की नाही, ॲटलिस्ट मस्त थोडे दिवस तरी तो एक फील राहिला पाहिजे तिच्या त्या चुकीचं बोलण्याचा, आणि ते आम्हाला आवडतंय. सो आम्ही तिला अजिबात करेक्ट करत नाही. हां, कसं कसं मसाज करायची? ओ रोशन, तिला सलॉन दिसलं तर असं असं करायचं.
हा, सॅलॉन
Oh my God, so talented you are.
तुझ्या लक्षात आहे का नानू आपण कुठे होतो?
अरे बापरे,
शपथ नानू, कसं शपथ.
आई शपथ. आम्ही डीमार्टमध्ये गेलो, आमची पूर्ण शॉपिंग झाली होती आणि अनायाची इथे आता खूप इम्पॉर्टंट शॉपिंग चालली होती. आम्ही ऑब्झर्व केलं की ती अशा बाकी कुठल्याच गोष्टींना हात लावत नव्हती, पण तिच्यासाठी ज्या गोष्टी दिसत आहे ना त्या आवर्जून ती त्या बास्केटमधून आणून टाकत होती. तिने स्वतःचा एक गॉगल लावून घेतला, तिला दिसला तर बॉटल्स घेतल्या भरपूर, एक नाही तर भरपूर घेतल्या आणि सगळ्या बास्केटमध्ये आणून टाकल्या आणि मला हे पाहिजे सांगितलं. त्यानंतर शेंगदाण्याची पट्टी तिला ती आवडते. त्यानंतर काय आपलं चॉकलेट्स, या सगळ्या गोष्टी सांगत होती की हे मला पाहिजे आहे. बॉर्नविटा तिने उचलला होता, तिने शेव उचलली होती. सो मला एक खूप आश्चर्य वाटलं की मुलांना किती कळतं ना की हे आपल्या कामाचं आहे आणि आपण हे उचललं पाहिजे असं. त्यानंतर आम्ही गेलो होतो ब्रेकफास्टसाठी आणि आमचा नेहमीचा जो ठरलेला ब्रेकफास्ट आहे तो केला. ब्रेकफास्ट म्हणू शकत नाही, ब्रंचच केला आम्ही, कारण ऑलमोस्ट जेवणाची वेळ झाली होती आणि घरी जाऊन बरीच कामं होती, म्हणून म्हटलं भूक लागली तर आपण बाहेरून काहीतरी खाऊन जाऊ, म्हणजे घरची कामं आरामात होतील. सो डीमार्टला गेलो होतो आम्ही, अराउंड 10 वाजता गेलो होतो आणि 12 वाजले. तसं फार असं सामान काही घ्यायचं नव्हतं यावेळी, खूप कमी गोष्टी होत्या, पण मिलेट्स भरपूर होत्या, म्हणजे डाळी भरपूर होत्या, कारण आता डाएटमध्ये मला खूप डाळी लागतात, मुगाची डाळ तर भरपूर लागते आहे. सो त्या गोष्टी सगळ्या घेऊन आली. आणि सगळ्यात जास्ती वेळ गेला तो म्हणजे माझा एक कंटेनर शोधण्यामध्ये, जो काही मला मिळालेला नाही आहे. मागच्या वेळी जेव्हा मी डीमार्टचं सामान आणलं असेल किंवा कुठलंही सामान आणलं असेल तेव्हा मी व्हिडिओ बनवला होता आणि मी पोस्ट केला होता की मी सगळं जे सामान आहे एक्स्ट्राचं, म्हणजे पॅकिंगच्याच गोष्टी मी आणते, काहीच असं ओपन आणत नाही मी की डब्यांमध्ये भरून ठेवायची गरज पडेल.
कारण दोन माणसं असल्यावर सगळ्याच गोष्टी वेळोवेळी लागेल असं नाही आहे. काही गोष्टी असं बरेच दिवसांनी ती खोलायची गरज पडते. सो मी पॅकेटच्या पॅकेट तसेच ठेवत असते एकावरती पूर्ण याच्यामध्ये आणि मग नंतर लागले तसे काढत असते. तर मला एका ताईंनी सजेस्ट केलं होतं कॉमेंटमध्ये की असे पॅकेट्स ठेवल्यापेक्षा तू एखादा बॉक्स घे, डीमार्टमध्ये मिळतो आणि त्याच्यामध्ये सगळ्या त्या गोष्टी ठेव. मला ती गोष्ट पटलीसुद्धा, पण प्रॉब्लेम काय आहे ना, मी याच्यासाठी तसं ठेवते कारण तिथे वरती जसंही कुठली बरणी जर ठेवली तर माझा हात पुरणार नाही, म्हणजेच तिथे मला काही तसंही ठेवायचं नाही आहे. मग ठीक आहे, तिथे ते पॅकेट पॅकेट वरच्या खाण्यात पूर्ण राहिले तरी काही प्रॉब्लेम होत नाही, म्हणून मी तसेच ठेवते. पण मग मला त्यांची आयडिया पण पटली होती की ठीक आहे, एका ह्याच्यात चांगलं पण वाटेल ते असं ठेवायला, म्हणून मग मी तो बॉक्स बघायला गेली, पण परफेक्ट साईजचा असा काही बॉक्स मिळत नव्हता, कारण मखाण्याचे वगैरे पॅकेट्स एवढे मोठे मोठे असतात, त्याच्यासाठी मोठा बॉक्स लागणार होता. आणि मग मला आयडिया पण नव्हती की मोठा बॉक्स घेतला तर तिथे बसेल का, कारण मला ठेवायचा तिथेच आहे, कारण तीच माझ्याकडे सध्या आता उरलेली स्पेअर स्पेस आहे की जिथे मी किराण्याच्या वस्तू ठेवू शकेल. तर तो पण एक प्रॉब्लेम होता. आणि छोट्या साईजमध्ये एक दोन आवडले होते की छोटे छोटे दोन घेऊ, पण त्याचे झाकणच तिथे अवेलेबल नव्हते. रोशनला आणि मला दोघांनाही ते आवडले होते. सो आम्हाला ते कॅन्सल करावे लागले. तसंच मी घरी आली किराणा घेऊन. घरी यायच्या आधी मग आम्हाला थोडीशी भूक लागली होती आणि आम्ही फक्त स्मूदी पिऊन गेलो होतो. लंचच्या ठिकाणी आम्ही ब्रंच केला. आज ब्रंचमध्ये आम्ही ब्रेकफास्टमध्ये जे खातो तेच खाल्लं, कारण म्हणजे डाएट कंटिन्यू करायचं होतं, त्याच्यामुळे असं काही अनहेल्दी खायचं नव्हतं, म्हणून माझा उत्तप्पा खाल्ला, रोशनने त्याची इडली खाल्ली आणि मग घरी आलो. आता आम्हाला अजिबात भूक नाही आहे. घर पहिले पूर्ण क्लीन केलं, कारण सकाळी उठल्यावर ना कितीही म्हटलं तरी घरात इतका पसारा असतो, ब्लँकेट्स घडी करण्यापासून सगळं तसंच ठेवून आम्ही गेलो होतो, कारण डीमार्टमध्ये गर्दी व्हायला नको. सो गॅस ओटा क्लीन केला, घर क्लीन केलं, सगळं घडी वगैरे करून सगळं केलं. आंघोळ केलेली आहे मी, वाटत नसेल पण मी आंघोळ केली आहे आणि आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली, पण मी तयारी काहीच केली नाही. मी अजिबात सनस्क्रीनशिवाय दुसरं काहीच लावलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की आता मी मॉलमध्ये चाललेली आहे. मी बरेच मेकअपचे प्रोडक्ट रिस्टॉक केले किंवा काही नवीन परचेस केले आहेत, कारण आजकाल मला मेकअपचा खूप शौक चढलेला आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा मी ते व्हिडिओ शेअर करणार आहे. पहिले मी असं खूप इंटरेस्ट करत नव्हते, पण आता मला चांगलं वाटतंय की आपण करूया थोडंसं. सो मी बरेच नायकाचा सेल सुरू आहे बाय the way, जर तुम्हाला पण काही घ्यायचं असेल तर आता घ्या, कारण ऑलमोस्ट सगळ्या गोष्टींवर 60% ऑफ मिळत आहे, अदरवाईज मग त्याच गोष्टी खूप महाग मिळतात. सो मी जे काय घेतलं ते तुम्हाला मी घरी आल्यावर दाखवते. काही गोष्टी आल्या आहेत, काही गोष्टी येणार आहेत परत, आणि जे काही आहे ते दाखवते. प्लस आता फाउंडेशन प्लस मला कन्सिलर घ्यायचं होतं आणि ते मी ऑनलाईन घेतलं, तर याच्या आधी मी घेतलेलं आहे ऑनलाईन, पण मग मला शेडमध्ये ना थोडा प्रॉब्लेम होऊन जातो. सो मी माझ्या स्किन टोनला कुठला शेड सूट होतो ते जाऊन पाहून घेते तिथे, पण तिथे बघते किती ऑफ आहे आणि ऑनलाईन किती ऑफ आहे, थोडं कम्पेअर करून घेते. सो म्हणून मी काहीच तयारी न करता जाते, म्हणजे शेड प्रॉपर कळेल माझ्या चेहऱ्यावर कुठला जातो, आणि ते घेऊन मग घरी येते. प्लस बरीच कामं आहे. माझा कपड्यांचा शूट आहे, एक 5-6 ड्रेसेस आल्या त्याचा shoot, plus get ready with me, अशा सगळ्या गोष्टी मी शूट करणार आहे. सो स्टे ट्यून्ड, बाकी जे काय होतं पुढे तुमच्याशी ब्लॉगमध्ये शेअर करते.
आणि कशासाठी?
नाही नाही, का बरं?
काय झालं? काय झालं तुला? हां, मी अशीच रडते?
सहज.
तू रडतेस का? हां. मॉलमध्ये गेल्यावर आमचा इथे खूप टाइमपास होतो, कारण इथनं अनाया आतमध्ये जायला रेडीच नसते, कारण तिला हे बघितल्यावर इतका आनंद होतो. सो आम्ही सुद्धा तिला एक 5-10 मिनिटं तिथे खेळू देतो आणि त्यानंतरच मग आतमध्ये नेतो. आणखी एक गोष्ट तिची ठरलेली आहे, ते म्हणजे या सेम ठिकाणी तिला फोटो काढायची असते. ती छान असे पोस्टसुद्धा देते. जर तुम्ही रोशनचा फोन ओपन केला ना तर तुम्हाला भरपूर सारे फोटोज एकाच जागेवरचे दिसतील. काय माहिती काय, तिला तिथे गेल्यावर फोटो काढायचाच असतो.
ते सांग.
हा कुठला लावला तुम्ही? हा बहुतेक नाही होत सूट, because तो डार्क तसाच आहे अजूनही. त्यानंतर ज्या कामासाठी आम्ही इथे आलो होतो तिथे गेलो. पहिले नायकामध्ये गेलो होतो, तिथे सुद्धा ऑफर चालले होते, buy 2 get 1 free असं सगळीकडे ऑफर होतं. पण मला ना मेबलिनचे प्रोडक्ट्स पाहिजे होते स्पेशली, सो तिथे काय ते होतं नाही. मग त्याच्यामुळे मी पहिले शॉपर स्टॉप्समध्ये गेली. मग शॉपर स्टॉपमध्ये पण मला जो शेड हवा होता तो अवेलेबल नव्हता. सो मग आम्ही लाईफस्टाईलमध्ये गेलो आणि तिथे मग मी असं छान अप्लाय करून बघितलं की मला कुठला सूट होतो. त्यांनी 2 शेड घेतले होते, दोन्ही ट्राय करून बघितले आणि जो बेस्ट वाटला मग तुम्ही परचेस केला.
वाटते जड.
अच्छा, हे बघ.
पण यांनी तर खूप काही काही लावलं म्हणजे.
नाही, प्रायमरच लावलं आणि फाउंडेशन
फाउंडेशन लावलं.
आणि
पाहू दे आणखी त्याच्यात.
काही डिफरन्सच नाही वाटत मला.
Okay.
Very good.
Hair wash करायचे आहे ना आपल्याला?
Hair wash.
हा, बसून बस. ओके. अरे वा.
Wow, so nice. आणि आमचं अचानक ठरलं की अनायाची हेअरकट करायची आणि मी तिला सलॉनमध्ये घेऊन गेलो आणि तिथे ती इतकी देवासारखी बसली होती ना, हे बघून आम्हीच आश्चर्यचकित झालो की कसं काय इतक्या शांततेत बसून ही करू देते आहे. पण तिला माहिती नाही काय वाटत होतं की काय करताय मला, पण इतकी शांततेत तिने मस्त अशी हेअरकट करू दिली.
थांबून जा ना.
काही नाही करत, काही नाही करत.
बाबाकडे बघ. हा, खाली बघून घ्या.
खाली बघून घे, खाली
हाय कर. हा हा, बघ खाली बघ आता.
खाली बघ.
नाव काय तुझं? हा, खाली बघूनच सांग, खाली बघून.
खाली बघून सांग.
मागं बघून नाही, खाली बघून सांग.
खाली बघून सांग. अनाया. Okay, very good.
Okay.
खाली बघ आता. परत खाली बघा आता. नानू, परत खाली बघा.
हा, डान्स नंतर करू आपण. हा, बाबाकडे बघ, बाबाकडे. हा, थांबून जा, हात नाही लावू. Very nice, thank you. आता नाही बाबा पकडतो.
हालू नाही बेटा.
वाव, मी तुला खाऊ देणार आहे.
सो हेअरकट केल्यानंतर असा होता अनायाचा फायनल लुक आणि तिने एकदम आरामात मस्त अशी हेअरकट करू दिली आणि खूप क्यूटसुद्धा दिसत होती. तुम्हाला हेअरकट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आत्ता वाजलेत 6:30. दिवस कसा जातो ना अजिबात कळत नाही. हा मेकअप लुक मी आत्ता क्रिएट केला. पहिले तर आम्ही गेलो होतो मॉलमध्ये, तुमच्याशी बोलली होती दुपारी, तेव्हा 3 वगैरे वाजले असतील मॅक्सिमम. आणि आम्ही मॉलमध्ये गेलो, तिथनं माझे जे काही प्रॉडक्ट्स घ्यायचे होते ते घेऊन आली. त्यानंतर मग आमचं अचानक ठरलं की अनायाची हेअरकट करायची आणि तिला खूप लोकं बोलणारे होते. फायनली त्यांच्या <laughs> मनाचं झालं. आमची अजिबात इच्छा नव्हती. आमची इच्छा होती की थोडेसे केस वाढवायचे आणि मग छान काहीतरी हेअरस्टाईल करू. पण मला इतक्या कॉमेंट्स येत होत्या, इतक्या कॉमेंट्स येत होत्या, काही काही तर खूप वाईट कॉमेंट्स पण येत होत्या अनायासाठी. मला चांगलं वाटलं नाही, पण मी त्याच्यावर काही बोलली नाही. म्हटलं ठीक आहे, असू दे, काय बोलायचं. लहान बाळासाठी तरी कोणी असे शब्द नाही वापरत की ती घाण दिसते खूप या हेअरकटमध्ये किंवा या हेअरस्टाईलमध्ये. पण असे पण शब्द होते. पण काही जणांनी खरंच खूप छान म्हणजे पद्धतीने म्हटलं होतं की ताई तिची हेअरकट करशील तर ती छान दिसेल, तशी ती खूप गोड दिसते. असं म्हटलं तर मला पण काही वाटत नाही की हो बा तुम्ही सजेशन देताय, ऑलवेज welcome. पण हां, जर असं कोणी म्हटलं की ती she is looking very bad, that is something not acceptable, but still okay. तर अशा पण एक दोन कमेंट्स होत्या आणि त्यांच्यासाठी म्हणून नाही, पण आज आम्हालाच वाटलं की ठीक आहे आपण करून घेऊ, सगळे म्हणताय की छान दिसेल तर आपण करून घेऊ. आणि आम्ही तिथे तिला हेअरकटला घेऊन गेलो आणि ती इतकी शांततेत बसून हेअरकट करू दिली ना तिने की आम्हालाच म्हणजे असं वाटलं नव्हतं की ते करेल. आणि ते तिथले पण सगळे इतके आश्चर्य करत होते की बापरे, म्हणजे या वयाचे मुलं व्यवस्थित बसत नाही आणि खूप हलतात आणि रडतात मुख्य म्हणजे. पण ती रडली तर नाहीच, पण तिने खूप छान केलं. त्याचं कारण म्हणजे आता तिने मला रिसेंटली बघितलं होतं ना की मम्मानी कसं हेअर वॉश केलं होतं, कसं ते ट्रीटमेंट केलं होतं, तर तिला पण तसं करायचं होतं. तर ती तिथे गेल्यावर तेच म्हणत होती मला हेअर वॉश करायचं आहे, हेअर वॉश. तर ठीक आहे, मग तिने छान अशी हेअरकट करू दिली. खूप सुंदर फोटोज व्हिडिओज आले तिचे. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्याला मी लगेच कामाला लागली. माझी भरपूर कामं पेंडिंग आहे. ॲक्च्युली एक दोन रील्स शूट करायच्या होत्या, त्या म्हणजे मेकअपच्या, गेट रेडी विथ मीच्या. सो त्या शूट केल्या. मेकअप प्रोडक्ट तुम्हाला दाखवायचे होते मी काय काय ऑर्डर केलेले आहेत, पण मी ते शॉर्ट व्हिडिओमध्ये शूट केले आहे. प्लस त्याच्यासाठी मी ऑर्गनायझरसुद्धा मागवलेला आहे. तर मी ऑर्गनाईज करणार आहे ते उद्या. ऑर्गनायझर आजच आले, संध्याकाळी 5 वाजता वगैरे ते आले. सो म्हटलं आपण उद्या ते ऑर्गनाईज करू. तर उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला ऑर्गनायझर्स पण दाखवते आणि माझ्याकडे असलेले सगळे मेकअप प्रोडक्टसुद्धा दाखवते.
सो आता काय मी ते दाखवत नाही मेकअप प्रोडक्ट्स मी कुठले कुठले ऑर्डर केलेले आहेत. आणि डीमार्टमधून आणलेलं सामानसुद्धा तसंच ठेवलेलं आहे. मी जेवली पण नाही आज आणि ते डोसा वगैरे खाल्ल्यावर मला तशी भूक नव्हती. आत्ता मला थोडीशी भूक लागल्यासारखी वाटते आहे, पण परत मला एक शूट करायचा आहे तर तो मी करून घेते, तयारी केलीच आहे तर. आणि त्यानंतर पुढचं काय आहे तुमच्याशी ब्लॉगमध्ये शेअर करते. एक नंबर
कंबर
हाय चाल,
शिंदीबी
अरे बापरे,
हाय किती सुंदर,
तुझे पिंबर
अरे बापरे, अंकित रे.
जे पाहिजे. आणि हे आम्हाला माहितीच नव्हतं की नानूला पूर्ण गाणं येते. काय पाहिजे?
हो हो, नाही.
लश. अरे देवा, लश कुठे दिसला तुला? लश इथे दिसला. नानूला उसाचा रस खूप आवडतो.
हो, त्या त्या कॉर्नरवर आहे ना.
ओ, नानूला लच पाहिजे. बरं, नानूला लच, नानू लच खूप स्वीट असतं बेटा. आ समजलं का तुला काय म्हटलं?
काय?
गाडी ठेवून देऊ आपण, मग जाऊ आपण.
अच्छा, अरे बापरे, कुठे जाऊन आलो आपण?
कुठे जाऊ आणि मग आपण लश प्यायला.
बरं नानू, हा ते
एक नंबर हाय चाल बेबी,
नाही नानू, शेकीच म्हणू प्लीज प्लीज.
एक नंबर
हा ते म्हण ना.
हाय किती सुंदर तुझे पिंपल, जे पाहिजे ते घे, ते घे. माझी सासू ए माझी होणारी हम सफर, I like you तुझे, I like you beauty, I like you beauty आणि फॅशन.
फॅशन.
1 2 3 4 3
गणपतीचा.
F. हो, फ्लॉवर आता चेंज झाला, आता फ्लॉवर. हा आता नाही म्हणत गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
हा. त्यानंतर आम्हाला बाहेर एक छोटंसं काम होतं, त्यासाठी घराबाहेर पडलो होतो आणि त्यानंतर मला अजिबात ब्लॉग शूट करायला काहीच जमलं नाही. सो आजचा ब्लॉग इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.